आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
कर्जत तालुक्यातील दरडग्रस्त गाव म्हणून घोषित करण्यात आलेल्या पालीतर्फे वरेडी गावाची पाहणी आज भूवैज्ञानिक मध्यवर्ती संकल्पचित्र संघटना नाशिक येथील भूवैज्ञानिकांनी केली. कारण दोन हजार एकवीस मध्ये हे गाव दरडग्रस्त म्हणून घोषित करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर आजपर्यंत प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. दरम्यान तेवीस जून रोजी रात्रीच्या सुमारास डोंगरातील मोठे दगड कोसळून गावात आले. त्यामुळे ग्रामस्थ संतप्त झालेत. नागरिकांची सुरक्षा धोक्यात असून प्रशासन केवळ वेळकाढूपणा करत आहे असा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
रायगड जिल्ह्यातील तळीये आणि इर्शालवाडी या गावांवर दरड कोसळून झालेल्या दुर्घटनांचा विचार करता कर्जत तालुक्यातील पालीतर्फे वरेडी या गावालाही दोन हजार एकवीस मध्ये दरडग्रस्त गाव घोषित करण्यात आलं होतं. आज या घोषणेला चार वर्ष पूर्ण झाली, तरीही गावावरील धोका अद्याप टळलेला नाही. गावाच्या सुरक्षेसाठी पाली भुतिवली धरण बचाव शेतकरी संघर्ष समितीनं सातत्यानं पाटबंधारे विभाग, कोकण विभाग आणि तहसील कार्यालयाशी पत्रव्यवहार करून उपाययोजनांची मागणी केली होती. प्रशासनानं गावात सुरक्षा भिंत बांधण्यासाठी साडेतीन कोटी रुपयांची तरतूद केल्याचं जाहीर केलं होतं. मात्र प्रत्यक्षात कोणतीही सुरक्षा भिंत उभी राहिलेली नाही. दरम्यान मान्सून सुरू झालाय आणि तेवीस जून रोजी पुन्हा दरड कोसळली. गावाच्या वाडीतील एका घराजवळ दरड अडकून राहिल्यानं मोठा अनर्थ टळला. संघर्ष समितीनं या संदर्भात प्रशासनाला पुन्हा कळवलं, तरीही अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत. कोकण पाटबंधारे विभागाचे कार्यकारी संचालक, उत्तर कोकण मंडळ प्रकल्प ठाणे, कोकण आयुक्त नवी मुंबई आणि जिल्हाधिकारी अलिबाग यांना एकोणतीस जून रोजी या संदर्भात निवेदन देण्यात आलं. यानंतर आज भूवैज्ञानिक रणधीर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली प्रत्यक्ष दरडग्रस्त डोंगराची पाहणी करण्यात आली. त्यांच्यासोबत लघु पाटबंधारे विभाग कर्जत येथील उपविभागीय अधिकारी एस एस शिंदे, कनिष्ठ अभियंता आकाश गवारे आणि पाली भुतिवली धरण बचाव शेतकरी संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सचिन गायकर आणि सचिव सचिन गायकवाड उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी शिंदे यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीत सांगितलं की भूवैज्ञानिकांनी पाहणी केली असून त्यांचा अहवाल लवकरच सादर केला जाणार आहे. गावातील वीस वर्षांपूर्वी असलेली नाली सध्या गाळानं भरली आहे. ती साफ न झाल्यामुळे दरडी अडकत आहेत. या दृष्टीनं उपाययोजना सुरू आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं. एकूणच मान्सून काळात कोणतेही खोदकाम करता येत नाही असं प्रशासनाचं म्हणणं आहे.
मात्र दरडग्रस्त गाव म्हणून घोषित करून चार वर्षाचा कालावधी उलटूनही आजवर कोणतीही ठोस उपाययोजना झालेली नाही. चार पावसाळे अनुभवूनही धोका कायम आहे. तळीये आणि इर्शालवाडी या गावातील दुर्घटना ताज्या असून पालीतर्फे वरेडीसारख्या गावात आजही वीस वर्षापासून असलेली नालीही साफ होऊ शकलेली नाही. हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचे जिवंत उदाहरण आहे. गावात सुरक्षा भिंत बांधणे हाच काय एकमेव उपाय आहे का? प्रशासन आणखी एका तळीये आणि इर्शालवाडी दुर्घटनेची वाट पाहत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. पालीतर्फे वरेडी या गावावर जीवघेणी टांगती तलवार कायम आहे हे विसरून चालणार नाही. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.